साहेबांनी जे कार्य केलेले आहे, युवकांनी काय प्रेरणा घ्यायला पाहिजे त्यांच्यापासून?
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी फुलसिंग नाईक, राहणार गवली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, त्यांनी त्या कार्यामध्ये इयत्ता चौथीपर्यंत चोंडी येथे पैदल जाऊन त्या काळात त्यांनी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर दहावीला शिक्षण कोशटवार विद्यालय पुसद येथे शिकले आणि नंतर त्यांनी LLB केलं. नंतर काही वेळ त्यांनी प्रॅक्टिस केली. नंतर ते नगराध्यक्ष झाले. नंतर हवी तेव्हा MPमध्ये ते मिनिस्टर झाले. त्याच्यानंतर सतत 11.5 वर्ष महाराष्ट्राला भटके विमुक्त आणि मागासवर्गीयमधून जे मुख्यमंत्री मिळाले ते दैवरूपी श्री वसंतरावजी नाईक हे आपल्या महाराष्ट्राला मिळालेले एक वरदान आहे. त्यांनी हरित क्रांती कशी घडवून आणली, तेव्हा लोकांना काम, श्रमदान आणि तेव्हा 1972मध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा दुष्काळ पडलं तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं, कुठे पुण्या येथे जर एक शनिवार पेठेमध्ये जर या महाराष्ट्राला अन्नधान्यातून मुक्त करणार नाही तर मी वसंतराव फुलसिंग नाईक शनिवार वाडा येथे सर्वांसमोर फाशी द्या मला, असं त्यांनी सांगितलं. असे एकमेव मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालेले, त्यांच्यामुळे सर्व समाजाला मागासवर्गीय, फक्त एकटे बंजारा समाजाचे नेते नव्हते ते, सर्व मागासवर्गीयचे, सर्व मराठ्यांचे, सर्व इतर जाती धर्माचे नेते होते. त्यामुळे आज महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम, जे कापूस एकाधिकार होता, जे रोडगे इथे कामाचे होते, त्यांना मिळेल त्याला काम मिळत होतं. शिक्षणाचं सुद्धा त्यांना तेव्हा शिष्यवृत्ती मंजूर केली. आजच्या काळात काय होते, आज मागासवर्गीयाला काय मिळते, आज काम मिळते का? बेरोजगारी कुठे गेली? शेतकरी हा माझा सुखी समृद्धी झाला पाहिजे, शेतकरी हा कारखानदार झाला पाहिजे. त्यांच्यावेळेस शेतकरी हा कारखानदार झाला. कन्नड विभागामध्ये पैठणला इसापूर धरण त्यांनी स्वतः त्यावेळेस इंदिराजी गांधी, नंतर पंडित नेहरू, त्यांच्यासोबत जवाहरलाल दर्डा यांच्यासोबत त्यांनी कितीतरी कार्य केले. तरी त्यांनी महाराष्ट्रामध्ये एवढी जडणघडण केली, तसे महाराष्ट्रात नेते मिळणे फार अवघड आहे. त्यामुळे आज काळात वसंतराव नाईकांचा आज आम्ही विजय करतो. वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा. मी विजय राठोड, औरंगाबाद संभाजीनगर.
Super super.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.